नाईकी
चिट्टा मिट्टा.
पुट्टा.
एक घ्या रोहित शर्मा, एक घ्या धोनी.
रोहित शर्मा.
धोनी तुला.
चालेल चालेल चालेल. Welcome welcome, तुमचा पण स्वागत आहे आपल्या टीम मध्ये.
चिट्टा मिट्टा.
पुट्टा.
एक घ्या जागीर, एक घ्या चांद्या.
चांद्या.
चांदे पला.
Welcome welcome. चला, अशा पद्धती अरे अजून आहे. पुट्टा.
एक घ्या विराट कोहली, एक घ्या रोहित शर्मा.
मी नाही तर दोन वेळा रोहित शर्मा जाऊन आता विराट कोहलीच घ्यायला लागेल. विराट कोहली. This is the my squad.
चला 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 चला, मस्त मस्त. टॉस टॉसचं या कोणाला द्यायचं, कसं काय?
मी बोलता का? चापा काटा.
टाटा.
काटा आलेला आहे.
अभिनंदन अभिनंदन.
हा दरम्यान चालू असलेला सामना Omkar eleven versus Umesh eleven. चांगलासा टोलावलेला चेंडू, चेंडू जातो कर्तव्याकडे. अशा तऱ्हेने एक धाव पूर्ण झाली आहे. जीत स्ट्राईकवर येतोय, सामना करेल तो ओमकारचा. आणि अशा तऱ्हेने चेंडू टोलावलेला आहे आणि सहा धावा. पहिला गडी गारद, पहिली अवदसा, पहिले साडेसाती उमेश इलेव्हन या संघासाठी लागली आहे.
चिवरी बॅट कुठे?
दरम्यान दुसरा खेळाडू येत आहे दक्ष भोईर. नावाजलेला आणि उत्कृष्ट फलंदाज म्हणून त्याची ख्याती आहे. तालुक्यामध्ये त्याचे असंख्य असे रेकॉर्ड्स आहेत. तो रोज रेकॉर्ड ब्रेक करत असतो. पुढचा चेंडू खेळून काढेल तो दक्ष. आणि दक्ष दक्षला चेंडू काही समजलेला नाही आहे आणि चेंडू जातोय तो निर्धाव. पुन्हा एकदा दक्ष टोलावण्याच्या मध्ये चेंडू जातोय डिक्लेअर झोनमध्ये. चार चेंडूमध्ये दोन धावा दरम्यान आणि सुंदर असा शॉट चार धावांसाठी. पाच चेंडू सात धावा. दरम्यान शेवटचा चेंडू फेस करेल उमेश. टोलावलेला चेंडू एक धावेसाठी डिक्लेअर झोनमध्ये. सांघिक दुसरा आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येत आहे इलेश. सुंदर असा चेंडू डिक्लेअर झोनमध्ये जात आहे आणि एक धाव. धावसंख्येमध्ये भर, धावसंख्या होते नऊ. दुसरा चेंडू आणि टोलावलेला चेंडू आणि अशा तऱ्हेने मोठा मासा गालाला लागलेला आहे. उमेश यां उमेश हे बाद झालेले आहे. त्यांची जागा भरून काढण्यासाठी येत आहे ते Yash Rakhade. Stylish left handed batsman Yash Rakhade. आणि अशा तऱ्हेने जुगलबंदी झालेली आणि
दक्ष लागले.
दक्ष दक्ष यांची जागा भरून काढण्यासाठी येत आहे सतीश भोईर. इलेश टू सतीश. सुंदर असा चेंडू, टोलवलेला चेंडू हा जातोय डिक्लेअर झोनमध्ये.
एक एक रन, एक रन. तिकडे बघ, प्रिन्स आहे, प्रिन्स इकडे बघ, प्रिन्स इकडे, प्रिन्स इकडे.
अरे घेतला अरे.
प्रिन्स एक एक.
यश यांची जागा भरून काढण्यासाठी येत आहे जिग्नेश.
शिवनेश भोईर. एक एक एक. अरे एक एक एक. चल एक.
पुढचा चेंडू कर्तव्य भोईर यांचा, टोलवणार सतीश. सतीश भोईर. ओमकार यांची मिसफील्ड आणि मिसफील्ड एक धाव पूर्ण. आणि अशा तऱ्हेने जिग्नेश हे स्ट्राईकवरती आलेले आहेत.
चौदा चौदा रन. अकरा व दोन येते.
अतिशय उत्कृष्ट असा फलंदाज आणि चेंडू
वरती लागले वरती. हे आवाक्याच्या बाहेर बोलता ना.
ओमकार इलेव्हनला जिंकण्यासाठी सोळा धावांची जरूरत. पहिला चेंडू सतीश यांचा. ओमकार यांनी टोलवला, हळूच टोलवलेला चेंडू. चेंडू जाते डिक्लेअर झोनमध्ये. चेंडूचा पाठलाग करते जीत भोईर. दरम्यान स्ट्राईक होते रोटेट आणि खेळण्यासाठी सज्ज होते ते इलेश भोईर. दुसरा दुसरा चेंडू फेस करतील ते आणि दरम्यान सुंदर असा टोलवलेला चेंडू.
Four try.
Omkar यांची जागा भरून काढण्यासाठी येत आहे प्रिन्स राखाडे. अतिशय
घातक फलंदाज.
घातक फलंदाज म्हणून त्यांची ख्याती. तालुक्यामध्ये त्यांचे भरपूर असे रेकॉर्ड आहेत. आणि चेंडू काही दिसत नाही.
बॉल बघून मार ना आता. या चार बॉल. इले रन बनव इले. कोण नाही राहिला आता, साधन झाले बाबा इले.
दरम्यान दुसरा सांघिक पहिला आणि वैयक्तिक सांघिक दुसरा आणि वैयक्तिक पहिल्यासाठी घेऊन येत आहे जीत भोईर.
चालत घे इला घे. चालत गेला चल. कशाला थांब, कशाला थांब र. काय बघ. अरे बाबा घे. कितीचा टार्गेट आहे रे?
डिक्लेअर झोनमध्ये मारलेला चेंडू. सांघिक तिसऱ्याने वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येत आहे उमेश सुतार. सामना करेल कर्तव्य भोईर. या दरम्यान टोलवलेला चेंडू आणि चेंडू जात आहे. अशा तऱ्हेने सेलिब्रेशन कर्तव्य याने केलेलं आहे आणि ओमकार इलेव्हन हे मॅच जिंकलेले आहे. अशा तऱ्हेने तनय भोईर यांचं सेलिब्रेशन बघू शकता तुम्ही. थोडी वेगळीच स्टाईल आहे त्यांची सेलिब्रेशनची आणि.